तर हाय हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि दादांचं स्वागत आहे. तर आज मी काय ब्लॉग नाही करणार, आज मी रेसिपी शूट करणार आहे. पहिल्यांदा बनवणार आहे दही वडे किंवा दही वडा जे काय बोलत असतील ते. तर पहिल्यांदा मी बनवणार आहे. म्हटलं असंच व्हिडिओ बघितला होता एक, तर म्हटलं चला आपण पण बनवून बघू येतो की नाही, परत कसा लागतो. कारण मी आज म्हणजे कोणीच खाल्लेलं नाही आमच्या घरातल्यांनी, कोणीच खाल्लं नाही आहे. तर मग त्याच्यामुळं म्हटलं बघू बनवून आपण कसं लागतो कसं नाही. तर मग मिस्टरांना दही आणायला लावलं होतं मी. आणि आता मग चिंचन ते म्हणजे सगळं सामान, आता चिंचा होत्या पण मग त्या संपल्या, मग परत आणायला पाठवलं आहे आता पोरींना. तर मग आता एक एक सामान सगळं गोळा करू राहिले आणि बघू किती सामान जमा होतं त्याचं किती नाही. कारण म्हणजे सामान म्हणजे बाकी काही नाही, फक्त हे चिंचा, आता ते ची गोड चटणी, पुदिनाची चटणी म्हणजे त्या बनवायला ते सगळं सामान लागतं. तर मग ते सामान आणायला पाठवलं आहे. सामान म्हणजे काय, कोणाच्या घरी पुदिना भेटतो, कोणाच्या घरी चिंचा भेटतील, <laughs> तर असंच घरी मागून आणून राहिलो आम्ही. तर बनवायचं आहे आज दही वडा. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा, आणि काय चुकलं किंवा मग कशी झाली ते पण कमेंट करून सांगा. कारण हे अगोदर बनवलेलं नाही मी, पहिल्यांदाच बनवणार आहे आणि पहिल्यांदाच खाणार आहे. जसा होईल तसा तुमच्या सगळं म्हणजे तुमच्या सगळ्यांना मी दाखवणार आहे. असं काही नाही का चांगलं झालं तरच मग दाखवलं आणि खराब झाला मग आपाप ही क्लिप डिलीट करून टाकेल, असं काहीच नाही होणार. चांगला झाला तरी दाखवील आणि वाईट झाला तरी दाखवील, म्हणजे जसा होईल तसा तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणारच आहे मी. तर बघू आता कसा होता, <laughs> देवाचं नाव करून चांगलं हो.
तर आता आपण चिंचा भिजत घातले आहे. आता इथे ना सुरू करू वड्यांना. तर इथे ना पूर्ण दिवसभर ही डाळ मी सकाळी भिजत घातली होती सात आठ वाजता आणि पूर्ण दिवसभर अशी ही डाळ आपली भिजलेली आहे. तर आता आहे ना हिला दळून घ्यायचं आहे. तर पहिले ना मी थोडं थोडंच दळण, कारण मग आहे ना एकदम असं चिकन बॅटर आलं पाहिजे, कारण म्हणजे थोडंसं जरी रवाळपणा जर आला ना मग ते वडे एवढे परफेक्ट जमती नाही.
कारण
तर म्हणजे मला मी जसं स केलं आहे तसं सांगते मी तुम्हाला. तर इथे थोडं थोडं घेऊन ये ना असं व्यवस्थित चिकन एकदम बॅटर करणार आहे आणि त्याच्यात एकदम थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, अगदी एक चमचा दीड चमचाभर. तर खूप घाईघाईच झाले आजचे वडे, पण कसे झाले ते पुढं नक्की बघा तुम्ही, पहिल्यांदा केले होते शिवाय मी. तर हे बघा इथे ना आता थोडं पाण्याची कमतरता होती, तर आता मी परत थोडंसं पाणी टाकणार आहे. आणि हे बघा एकदम असं चिकन बॅटर तयार झालं पाहिजे. तर आता आहे ना हे एखाद्या पातीला.
एखाद्या पातेल्यामध्ये ना काढून घेते. आणि त्यानंतर आहे ना हे बघा आता पूर्ण माझं दळून झालं आहे. तर आता आहे ना हे आपल्याला तर त्याआधी ना मी त्याच्यामध्ये टाकलं थोडंसं म्हणजे या पिठाच्या चवीनुसार मीठ आणि थोडंसं आलं टाकलं आहे. तर हे पीठ झालं आहे का नाही ना हे एक बघण्याची ट्रिक मी दाखवली पुढे. तर थोडंसं पीठ घेऊन आहे ना पाण्यामध्ये टाकायचं, पाणी पाण्यावर जर हे पीठ तरंगलं तर समजायचं झालं आहे म्हणून. तर हे बा एकाच डायरेक्शनने न फेटायचं, अगदी चार पाच सहा मिनटं फेटायचं फक्त आणि लगेच होऊन जातं. तर हे बघा आता मी इथे फेटू राहिले आणि एकाच डायरेक्शनने फिरवायचं आहे, मगच चांगलं बनतील आपले हे वडे. आणि त्यानंतर माझ्याच्याने म्हणजे माझं लगेच हात दुखायला लागला होता, तर मग मिस्टरांची मदत घेतली होती थोडीशी, पण फेटत राहायचे सारखं. जर तुम्ही म्हणजे फेटायला म मेहनत घेतली ना तर अगदी सहज तुमचे वडे बनतील. तर बघा इथे अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनने मी फिरवत होते. तर आता इथे ना मी तेल तापत ठेवलं होतं आणि तेल तेल आहे ना जास्त गरम पण नाही होऊन द्यायचं आहे, अगदी थोडंसं गरम झालं की लगेच टाकायचं आहे, म्हणजे ना जास्त जळणार नाही आपले आणि सगळीकडून म्हणजे मधून आणि बाहेरून दोन्हीकडून शिजतील. किंवा मग ना तेल जर जास्त तापवलं तर मग बाहेरून लालसर होऊन जातील आणि मधून कच्चेच राहतील, मग असे फुगणार नाही. तर हे बघा आता पिठा तेलामध्ये सोडल्याच्या नंतर हे बघा म्हणजे ते दुपटीने मोठे होऊ राहिले. तर आधी मी ना छोटे छोटे करत होते, पण त्यानंतर ना थोडे मोठे मोठे साईज वाढवली मी आणि मी अशा तीन बॅच दळ तळल्या होत्या. तर हे बघा म्हणजे आपण जितकं छोटं टाकते ना त्याच्या डबली टिबलीने मोठे होऊ राहिले. तर आता हे ना व्यवस्थित तळून घ्यायचे, चार पाच सहा मिनटं लागतात किंवा मग दहा मिनटं जास्तीत जास्त, एकदम लो गॅसवर, पण व्यवस्थित ब तळतील मधून पण आणि बाहेरून असे एकदम क्रिस्पी होतील आणि मधून एकदम नरम राहतील जाळीदार. तर पहिले ना छोट्या चमच्याने ना असे हा उलथून घ्यायचे, म्हणजे ना व्यवस्थित तळले जातील त्यामुळे. तर हे बघा इथे ना आपले वडे तळून झाली पहिली बॅच. तर आता मी हे काढून घेणार आहे एका ताटामध्ये आणि दुसरी बॅच करणार आहे. असे टोटल मी दोन ते तीन वेळा तळले होते, कारण मी जास्त म्हणजे ह्या पहिल्या वेळा होते त्यामुळे थोडीशी क्वांटिटी जास्त ठेवणार आहे. तर हे बघा इथे आपले जे आहे ते वडे तळून झाले. तर आता ते ताटामध्ये काढून घेते.
तर आहे ना आता बघा मी दुसऱ्यांदा परत वडे काढायला सुरुवात केली आणि ह्या वेळा आहे ना मी साईज थोडी मोठी ठेवली पहिल्यांपेक्षा, कारण पहिल्या वेळा मला आयडिया नव्हती की किती मोठे होतील म्हणून. तर मग ह्या वेळा मी थोडेसे मोठे केलेले आणि ह्या वेळा टाकले पण थोडेसे छोटेचे, कारण मग ते मोकळ्या तेलामध्ये व्यवस्थित तळतील म्हणून. तर आता इथे आपले वडे तळू राहिले तोपर्यंत आपण दही व्यवस्थित करून घेऊ, आपल्याला जसं दही पाहिजे. तर हे बघा इथे मी दुकानचं दही घेतलं आहे. तर हे दही अजिबात पण पातळ नव्हतं, तर आपल्याला थोडंसं लिक्विड म्हणजे थोडंसं पातळसर पाहिजे. तर याच्यामध्ये मी ना व्यवस्थित हे पहिले फेटून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं आणि व्यवस्थित परत एकजीव करून घेतलं सगळं. आणि थोडंसं आणखीन मला थोडंसं पातळ पाहिजे होतं तर मी आणखीन थोडंसं पाणी टाकून आहे ना मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर हे द दुकानचं दही जे राहतं ते काही आंबट नसतं, पण आहे ना तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडीशी अशी पिठी साखर टाकली त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित एक एकजीव करून घेतलं. आणि एक साईडला आता हे एक साईडला ठेवून देऊ. त्यानंतर आपले वडे तळून झाले. तर आता काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाका. आपण आधी बिन वड्यांमध्ये मीठ टाकलं आहे, पण थोडंसं पाण्यामध्ये पण टाकायचं आहे. आणि त्यानंतर आहे ना हिंग टाकायचं आहे, कारण हिंगाने काय होतं पच म्हणजे चांगल्यापैकी आपलं वडे जे आहे ते पचून जातील आपल्यांना. तर त्याच्यामुळे मग ते थोडं हिंगाचं पाणी करते, आपल्या शरीरासाठी चांगलं राहतं. तर मग थोडंसं हिंग टाकून मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं ते. आणि आता हे वडे ना मी एक एक करून आहे ना ह्या पाण्यामध्ये ना भिजत घालणार आहे. एक तास जरी भिजले ना याच्यामध्ये तरी काहीच अडचण नाही आहे, पण इतक्या वेळ काही राहणार नाही आहे. तर हे बघा मी इथे पाण्यामध्ये टाकून आहे ना एक ताट वरून ठेवलं आणि त्याच्यावर आहे ना जी चिंच भिजवलेली डिश होती ना तर ती ठेवून दिली. आता इकडे आपण आहे ना एक साईडला आहे ना हिरवी चटणी बनायला घेणार आहे. तर त्याच्यामध्ये मी काय घेतलं, पुदिना काही नव्हता तर फक्त कोथिंबीर घेतली, लसूण कांड्या घेतल्या थोड्याशा, दोन हिरव्या मिरच्या आणि आलं घेतलं, ते व्यवस्थित हे बघा असं दळून घेतलं. आणि त्यानंतर आहे ना एका डिशीमध्ये काढून चवीनुसार मीठ टाकलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलं ते. तर आता आपण लाल चटणी म्हणजे आंबट गोड चटणी बनवणार आहे. तर इथे मी चिंच भिजत घातल्या होत्या, तर चांगल्यापैकी भिजल्या आहेत त्या. तर आता आहे ना आपण अशाच आहे ना मिक्सर जारमध्ये घेणार आहे आणि ना व्यवस्थित ते आपण दळून घेणार आहे. ह्या चिंच आहे ना आंबट नाही, अगदी गोड चिंच आहे, म्हणजे आंबट अजिबात पण लागते नाही, पण.
तरी पण आहे ना थोडासा गूळ मी टाकणार आहे. तर हे बघा किती छान मस्त एकदम चिकन अशी ना आपली मिरची दळलेली आहे. तर आता मी ना एका चाळ डिशीमध्ये ना पुरणाच्या चाळणीने चाळून घेतलं आहे. त्यानंतर आता आहे ना कढाईमध्ये टाकणार आहे मी. तर याच्यामध्ये ना तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडासा गूळ टाकला आहे. एकदा हे बघा तुम्ही बघू शकता किती गूळ टाकला आहे मी, पण एकदम आंबट नव्हते या चिंचा, त्याच्यामुळे मी अगदी थोडा टा टाकला आहे. जर तुमच्या चिंचा आंबट असेल तर तुम्ही थोडंसं जास्त टाकू शकता. आणि आंबट गोड किंवा तिखट चव येण्यासाठी मी थोडीशी घरातली लाल मिरचीसुद्धा टाकली आहे. आणि व्यवस्थित आहे ना ए ए दोन तीन मिनटं आहे ना व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. जोपर्यंत हिचा हा ढवळा जो फेस येतोय वर किंवा जी ढवळी साय येते ती जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत शिजवायची आहे. आणि हे बघा किती छान आत्ता म्हणजे आत्ताच इतकी छान दिसते आणि खूप छान झाली होती खरोखर चटणी. तर व्यवस्थित हलवून घ्यायची, आता एक जीव करायची आहे. तर आता आपल्या चटण्या आता तयार झाल्या आहे. आता वड्यांकडे येऊ परत. आता आपण पाण्यामध्ये जे वडे भिजत घातले होते ते पाण्याच्या बाहेर काढायचे. आणि हे बघा म्हणजे एकदम दाबायचे पण नाही किंवा मग ते तुटून जातील. अगदी हलक्या हाताने ना त्याच्यातलं फक्त पाणी बाहेर काढायचं आहे आपल्याला. तर हे बघा मी दाबते, पाणी बाहेर निघू पण राहिलं पण आपले वडे जे आहे ते तुटूनही राहिले. इतक्या हलक्या हाताने दाबायचं आहे. त्यानंतर ना त्याच्यावर आहे ना आता दही टाकायचं. आता माझ्या एका हातामध्ये फोन होता त्याच्यामुळे मी डायरेक्ट असे ओतू राहिले. तुम्ही चमच्याने घ्या किंवा मग असं ओतलं तर जाणार ते वड्यांवरच आहे, त्याच्यात काही वाद नाही. तर हे बघा इथे ना असं दही ना मी वड्यांवर टाकून घेतलं आहे. आणि आत्ता टाकायची हिरवी चटणी, लाल चटणी, मस्त असे डोळ्याला छान दिसले पाहिजे असं डेकोरेशन करायचं आहे तिचं. आता आहे ना बारीक शेव नव्हती आणि किंवा मग डाळिंब जरी टाकलं ना याच्यावरून डाळिंबाच्या बिया तरी खूप छान लागतं, म्हणजे दिसतं पण डोळ्याला छान आणि खायला पण छान लागतं. तर हे बघा इथे ना आपली लाल चटणीसुद्धा मी टाकलेली आहे. आणि त्यानंतर आहे ना थोडीशी जिरा पावडर टाकायची. भाजलेलं जिरं जे असते ना जिरं भाजून घ्यायचं आहे, ते व्यवस्थित लाटण्याने लाटून घ्यायचं आहे आणि मग अशी पावडर तयार होती. आणि ती पावडर टाकायची आणि मग तुम्ही खाऊन बघा, अप्रतिम अशी टेस्ट लागते आणि खरंच खूप छान लागली. तुम्हाला मी पुढे माझ्या मिस्टरांचा रे म्हणजे रिॲक्शनसुद्धा असा दाखवणार आहे की कसं होतं म्हणून. आता हे बघा म्हणजे आपल्या तोंडाने तारीफ नाही करू पण खरंच खूप छान झालं होतं, पहिल्यांदा केलं होतं आणि मी ठरवलं होतं कसं पण झालं तरी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करायचं आहे, पण ते खरंच खूप छान झालं आणि खूप छान लागलं. तर आता खरं सांगायचं ठरलं तर वड्यांना थोडंसं मीठ कमी पडलं होतं, पण पुढच्या वेळा जर केले ना ती चुकी नक्की दुरुस्त करून घेऊ आपण.